आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी आहे Chanrapur मधून. Chanrapur च्या गडचांदूर इथं मतदानावेळी एका मतदारानं ईव्हीएम मशीनच फोडलाय. प्रभाग क्रमांक नऊ मधील आदर्श हिंदी सेमी इंग्लिश प्राथमिक विद्यालय इथं हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. राम दुर्गे असं ईव्हीएम मशीन फोडणाऱ्या मतदाराचं नाव आहे. नगारा या चिन्हाचं बटन आपल्याला दाबायचं होतं, मात्र हे बटन दाबल्यावर कमळाचा लाईट लागत असल्याचा आरोप या व्यक्तीने केलाय आणि त्यामुळे आपण ईव्हीएम मशीन फोडल्याचं देखील या व्यक्तीने सांगितलंय. पोलिसांनी राम दुर्गे या व्यक्तीला आता ताब्यात घेतलाय. हे दृश्य आपण पाहतो आहोत, या व्यक्तीनं कशा प्रकारे ईव्हीएम मशीन उचलून खाली आदळलं, त्यामुळे ईव्हीएम मशीनचं मोठं नुकसान झालेलं आहे. दरम्यान Chanrapur च्या गडचांदूर इथं हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. या व्यक्तीला आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आपल्याला दुसऱ्याच एका चिन्हासमोरचं बटन दाबायचं होतं, मात्र कमळाची लाईट लागत असल्यामुळे आपण हे काम केल्याचं त्यानं सांगितलंय. अभिषेक भटपल्लीवर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अभिषेक, गडचांदूरमध्ये हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एका व्यक्तीनं थेट ईव्हीएम मशीनच फोडलंय आणि त्याचा गंभीर आरोप देखील आहे. नेमका काय प्रकार घडलाय?
आता संध्याकाळच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. एक राम दुर्गे या मतदारांनी मतदान केंद्रावरती मतदान करण्याकरिता आल्या असता त्यांनी एका नगारा या चिन्हावरती त्याला मतदानाची बटन दाबायची होती, परंतु मतदान त्याच्यावर बटनावरती बटन दाबल्यानंतर त्याला नगाराच्या ऐवजी त्याला दुसरं कमळाच्या लाईट लागल्याचा त्याचा असा एक आरोप आहे आणि त्याचा राग संतापला आणि त्यांनी रागाच्या भरामध्ये ईव्हीएमच फोडल्याची घटना सध्या समोर आली आहे. सध्या पोलिसांनी राम दुर्गे यांना ताब्यात घेतलेला घेतलेला आहे. ईव्हीएम लावून मतदान घेण्याची प्रक्रिया सध्या सध्या सुरू आहे आणि तिथे मोठी मोठा गोंधळ तिथे त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. सागर,
अभिषेक, मात्र या एकाच व्यक्तीने हा आरोप केलेला होता, म्हणजे ज्यावेळी हा या व्यक्तीने ईव्हीएम फोडलं त्याच्या आधी देखील अनेक मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला होता. त्यांच्यापैकी कोणी अशा प्रकारची तक्रार केलेली होती का की या एकाच व्यक्तीनं ही तक्रार करत ईव्हीएम मशीन फोडलाय?
नाही, सकाळपासूनच या मतदार मतदार मतदानाच्या ठिकाणी जवळपास या आदर्श हिंदी सेमी इंग्लिश स्कूल प्राथमिक शाळा आहे, अ, क- प्रभाग क्रमांक नऊ मधील ही घटना आहे. या, या ठिकाणी सकाळपासूनच मशीन, ईव्हीएम मशीन ज्या आहे त्या खराब, खराब होत होत्या, परत बदलवल्या जात होत्या. तिथे अ, मतदारांचा खूप मोठा जमावडा तिथे जमा होत होता, खूप उशीर ला-, तिथे लागत होता आणि अनेकांनी तक्रारी केल्या, परंतु त्या-, त्याचं काही होत नसल्यामुळे आता संध्याकाळी तो मतदार तिथे गेल्यानंतर त्यांनी थेट ईव्हीएम फोडल्याचीच घटना सध्या समोर आली आहे.
बर बर
सागर.
नक्कीच अभिषेक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.